नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत आपत्ती व्यवस्थापन प्रकल्प. तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील असा आपण हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील असा आपण हा आपत्ती व्यवस्थापन पर्यावरण प्रकल्प तयार केलेला आहे. तुम्हाला या प्रकल्पाची PDF पाहिजे असेल तर आपला व्हॉट्सअप क्रमांक या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करून PDF मिळवू शकतात. सर्वात अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि शेवटी कमेंट करायची आहे व्हिडिओ कसा वाटला, आणि तुम्हाला दुसऱ्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला निश्चितपणे तो व्हिडिओ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड करेल. तुम्हाला या प्रकल्पाची PDF पाहिजे असेल तर आपला व्हॉट्सअप क्रमांक पण दिलेला आहे. सविस्तर माहिती दिलेली आहे. अनुक्रमणिकामध्ये जेवढे मुद्दे आपण एक्सप्लेन केलेले आहेत तेवढे मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. प्रस्तावना, महत्त्व, उद्दिष्टे, कार्यपद्धती, निरीक्षणे, विश्लेषण, निष्कर्ष, अहवाल, कारणे, उपाययोजना, वैशिष्ट्ये, परिणाम, उपाययोजना सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेली आहेत. तुम्ही निश्चितपणे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवा. सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करणे अनिवार्य आहे, कारण तुमच्यासाठी आम्ही एकदम परिपूर्ण असा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक कमेंट करा नक्कीच. तुमच्या मैत्री मित्रांना हा प्रोजेक्ट असेल तर त्यांना याची लिंक शेअर करा आणि तुम्हाला या प्रोजेक्टची PDF पाहिजे असेल तर व्हॉट्सअप क्रमांक दिलेलाच आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवा. सर्व व्हिडिओ आपण मराठी लँग्वेजमध्ये बनवलेला आहेत, म्हणून खात्री तुम्हाला पूर्णपणे देतो का तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील. एक्सप्लेनेशन एकदम कंप्लीट केलेली आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावे. आणि शेवटी एकच गोष्ट सांगतो तुम्हाला, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यामुळं पुढच्या विद्यार्थ्यांना पण या प्रकल्पाचे व्हिडिओ आम्ही पोहोचू शकतो. म्हणून अगोदर आपल्या चॅनलला स्ट्रॉंग करा, म्हणजेच चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच मी अजून भरपूर प्रोजेक्टवर व्हिडिओ बनवेल. जलप्रदूषण, हवा प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, जैवविविधता व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन, महाराष्ट्रातील दुष्काळ, विविध वनस्पतींची माहिती, अभयारण्यांची माहिती, सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेती, पर्यावरण प्रकल्प, आपण सर्व प्रकारचे प्रकल्प आपल्या व्हिडिओ चॅनलवर आणत असतो. म्हणून चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि एकच गोष्ट सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला, आणि तुमच्या मैत्री मित्रांना कोणत्या पण प्रोजेक्टची PDF पाहिजे असेल तर कमेंट नक्कीच करा.